रक्तदान शिबिरे ही काळाची गरज बनली असून युवकांनी पुढे येऊन रक्तदान करावे आणि समाजामध्ये आपण वावरत असताना समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या सकारात्मक भावनेतून समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडावे असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने आधार कार्यालय येथे माजी आमदार अरुण जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी आमदार संग्राम जगताप बोलत होते. यावेळी उद्योजक अनिल पोखरणा, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक अविनाश घुले, डॉक्टर विजय भंडारी, प्रकाश भागानगरे, प्राध्यापक माणिकराव विधाते, नितीन पुंड आदी उपस्थित होते. अरुण जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 20 वर्षापासून रक्तदान शिबिराची परंपरा सुरू आहे असे स्पष्ट करून रक्तदान चळवळ ही फोटो सेशनपुरती मर्यादित न ठेवता ती लोकचळवळ व्हावी अशी अपेक्षाही यावेळी आमदार जगताप यांनी व्यक्त केली. अरुण काका यांच्या वाढदिवसानिमित्त धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून रक्तदान शिबिराचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात रक्तदाते रक्तदान करत असतात. आमदार जगताप यांच्या नेतृत्वाखाली वर्षभर हे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात.
सालाबादप्रमाणे आयोजित केलं जातं. गेल्या काही वर्षापासून अरुणोदय गोशाळेचे सगळे जे काम करतात असे मनीषजी फुलडाळे यांच्या माध्यमातून देखील गेल्या काही वर्षापासून 8-10 वर्षापासून 25 तारखेला वाढदिवस असताना 24 तारखेच्या म्हणजे 25च्या पूर्वसंध्येला हनुमान चालिसाचा कार्यक्रम तो सालाबादप्रमाणे घेतला, तो काल देखील तो संपन्न याच ठिकाणी या प्रांगणामध्ये संपन्न आला. आणि 25 तारखेला वाढदिवसाच्या दिवशी एक असं रक्तदान शिबिराचा एक वेगळा संकल्प हा मला वाटतं की 20 वर्षापेक्षा अधिकचे वर्ष काळ झाला असेल. आणि म्हणून या शिबिराकरता गेल्या काही वर्षापासून पुढाकार घेणारे सन्मान्य अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोषजी लांडे पाटील असतील, विशाल शेठ पवार असतील किंवा संभाजीरावजी पवार असतील व त्यांचे संबंधित सगळे त्यांचे सहकारी असतील, ते सगळे दरवर्षी या रक्तदान शिबिराकरता देखील पुढाकार घेत असतात. आणि या वर्षी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे सन्मान्य अनिल शेठ असतील, त्याचप्रकारे संजू मामा असतील, जनक शेठजी आहूजा असतील, कमलेश भंडारे असतील, नितीनजी पुंड सर असतील, रावशेठ एकाडे असतील, हे सर्व आज प्रमुख पाहुणे या ठिकाणी अतिथी म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यांचे मी या ठिकाणी संतोषजी, विशालजी आणि संभाजीराजे हे तिघाही फार काय आविदात्या मनोगत व्यक्त करत नाही, पण त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आभार माना. त्यामुळे या सगळ्या प्रमुख पाहुण्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की ते वेळात वेळ काढून या कार्यक्रमाकरता ते उपस्थित राहिले. त्यांनी या कार्यक्रमाकरता आपण सर्वच या काकांना शुभचिंतक म्हणून या ठिकाणी आहेत. पण समाजामध्ये काम करत असताना खरं तर वेगवेगळे उपक्रम सातत्याने वेगवेगळ्या लोकांना ज्यावेळेला काही अडचण निर्माण होती त्यावेळेला मदत करण्याचं काम अनेक मंडळी ही आपण सर्वजण कुटुंबातले सदस्य म्हणून या ठिकाणी आपण करत असतो. पण आजच्या दिवशी हा एक वेगळा उपक्रम हा वर्षानुवर्ष एक चालत आलेला आहे आणि त्या माध्यमातून खरं तर आज रक्तदान सोडून काही अनिश्चित आम्ही बोलणार नाही, पण ज्यावेळेला आपल्याला माहिती आहे की कोविडसारखी संकटकालीन परिस्थिती भोसले साहेब ज्यावेळेला आली होती तर त्यावेळेला रक्तपिढ्या देखील बंद होत्या. त्यावेळेला आम्हाला सिव्हिलच्या हॉस्पिटलमधून आम्हाला संपर्क झाला आणि आम्हाला सांगितलं आता 1-2 दिवसामध्ये ब्लड बँक ड्राय होईल अशी परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून तुम्ही काही ना काही मदत करावी. मग आम्ही त्यांना फोनवर संपर्क साधत असताना आम्ही त्यांना सांगितलं की आता रक्तदान करायचं म्हटलं तर मी एकटा तिथे येऊ शकतो, रक्तदान करू शकतो. तर 2020 मधली ही गोष्ट आहे. त्यांना म्हटलं तर लोक बाहेर येणं काही शक्य नाही, पोलीस मारतात, सगळ्यांना जीवास धोका आहे आणि त्यावेळेला कुठलाही विधाते सर हॉस्पिटल क्लिनिक कुठे ॲडमिट कुणी करत नव्हतं. फक्त एकमेव सिव्हिल हॉस्पिटल त्यावेळेला पहिल्या टप्प्यामध्ये हे एप्रिल महिन्यात होतं आणि एप्रिल महिन्यात त्यांनी आम्हाला संपर्क केला होता. त्यावेळेला मी राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांना फोन केला. त्यांना म्हटलं भाऊ अभि तेवढं तू नियोजन कर. आणि अभिने त्यावेळेला तो स्वतः सिव्हिलमध्ये गेला. सिव्हिलमध्ये जाऊन त्यावेळेला अभिने तुम्हाला सांगतो तिथे संपर्क केला आणि ती यादी तयार केली आणि 125-150 लोकांचं रक्तसंकलन अभिने रोज 10-10 लोक तिथे नेले. ज्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोक राहत असतील, कुणी भिंगारमध्ये राहत असेल, कुणी तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत राहत असेल, कुणी कोतवाली हद्दीत राहत असेल, सगळ्यांच्या पोलीसच्या परवानग्या घेतल्या अभिने. आणि तुम्हाला सांगतो 125-150 ब्लड बॅग या अभिने 10 दिवस तिथे बसून रोज 5-5, 10-10 लोक तिथे न्यायचा. म्हणजे हे रक्तसंकलन त्या काळात देखील केलं. म्हणजे फक्त दाखवण्यापुरतं नाही, फोटो सेशन पुरतं नाही, तो ओरिजिनल काम ज्याला आपण म्हणतो. कारण की मार्चला कमलेश्वर त्यावेळेला रक्तदान शिबिर होऊ शकलं नाही, पण तुम्हाला सांगतो त्याचं निमित्त विजाते सर त्यावेळेस एप्रिल महिन्यामध्ये आपण ते रक्तदान रक्तसंकलन केलं आणि ही वेगळी परंपरा आपण ती जोपासलेली आहे. आणि म्हणून याच्या माध्यमातून हे सगळं कार्य सातत्याने कुठली अडचण आली की आपण त्यावेळेला सगळी टीम उभा राहते, प्रत्येकाच्या अडीअडचणी धावून जाते, वेळप्रसंगी परिणामाची चिंता कधी करत नाही, त्याचे परिणाम काय होणार आहे, फक्त आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाच्या पाठीमागं उभा राहायला पाहिजे, हीच धारणा प्रत्येकजण मनामध्ये बाळगतो आणि त्या माध्यमातून काम करत राहतो. त्यामुळे असं काम हे आपल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक सहकार्याने या ठिकाणी केलं पाहिजे आणि तीच धारणा, ती प्रेरणा ही काकांच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक युवकापर्यंत यास पोहोचलेली आहे. आणि म्हणून आज आपण या निमित्तानं उपस्थित राहिलात. पुनश्च एक वार आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण वेळात वेळ काढून आलात, असंच आपण योग्य ते मार्गदर्शन सहकार्य आम्हाला सर्व तरुणांना करत राहावं अशीच या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.